तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोकुळ जाधव, nashikkarswapniljadhav YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच आपल्या सर्वांना माहिती आहे की एक बारामतीमध्ये दुर्घटना घडली विमान अपघाताची. या विमान अपघातामध्ये जवळजवळ 6 जणांचा दुर्दैवी अंत झाला आणि सर्वात जास्त चर्चा झाली ती राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत म्हणजे होते श्री कैलासवासी अजितदादा पवार यांच्याविषयी. परंतु मित्रांनो, या अजितदादांच्या राष्ट्रवादीचे जे प्रमुख आहेत अजितदादा पवार यांच्या मृत्यूविषयी आणि मीडियामध्ये जेवढी काही चर्चा झाली त्याचप्रमाणे त्याच्या जवळजवळ 1% सुद्धा त्यांच्यासोबत असणारे जे वैमानिक होते 2, त्यांच्याबद्दल फारशी काही चौकशी झाली नाही. आणि त्याचसोबत जे काही त्यांचे सेक्युरिटी गार्ड होते किंवा फ्लाईट अटेंडन्स म्हणून होते पिंकी माळी नावाच्या, यांची काही फारशी चर्चा झाली नाही. अजितदादांचं जे काही अंतिम संस्कार होते ते टीव्हीवर दाखवण्यात आले, परंतु विदीप जाधव म्हणून त्यांच्यासोबत जे होते PSO, त्यांचे सेक्युरिटी गार्ड, त्याचप्रमाणे शांभवी पाठक ज्या होत्या कॅप्टन वैमानिक हे विमानाच्या, त्याचप्रमाणे सुमित कपूर हे मुख्य कॅप्टन होते पायलट, आणि त्याचसोबत पिंकी माळी फ्लाईट अटेंडंट, यांच्याविषयी फारसं काही कोणी मीडियामध्ये चर्चेला गेलं नाही आणि त्यांच्या घरच्यांविषयीसुद्धा काही बोलणं दाखवण्यात आलं नाही, त्यांच्या संवेदना दाखवण्यात आल्या नाही. परंतु मला वाटतं की या सोबत हे असं का झालं असावं, तर याविषयी थोडंसं आपण बोलूया. जर आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलला. तर मित्रांनो, महाराष्ट्र आज खऱ्या अर्थाने 4-5 दिवस झाले आहेत अजितदादांना जाऊन, पण अजूनही शोकाकुल आहे. अनेकांना अतिशय हळहळ वाटते. परंतु उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांच्या ज्या दुर्दैवी विमान अपघाती निधनाने राज्याला मोठा धक्का बसला, त्याचसोबत सार्वजनिक जीवनातील महत्त्वाच्या व्यक्तीचा अचानक असा जो अंत होतो तो स्वाभाविकपणे वेदनादायक असतो, धक्कादायक असतो त्यांच्या कुटुंबियांसाठीही आणि त्यांच्या चाहत्यांसाठी, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, सर्वांसाठीच. त्यावर चर्चा होते, आठवणी जाग्या होतात जुन्या आणि इतिहास मांडला जातो, हे अपेक्षितच आहे. त्याबद्दल काही हे सर्व काही नैसर्गिक आहे, ते होणारच.
मात्र मित्रांनो, या शोकाच्या गर्दीत एक अस्वस्थ करणारा प्रश्न उभा राहतो. हा प्रश्न कोणता असेल तर तो हा की या अपघातात काय फक्त अजितदादा पवार यांचाच मृत्यू झाला का दुर्दैवी? तर तसं नाही, ते एकटे नव्हते त्या विमानामध्ये. वैमानिक होते सुमित कपूर, सहवैमानिक होती शांभवी पाठक, वैयक्तिक सुरक्षा अधिकारी होते विदित जाधव आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी सुद्धा होत्या. तर हे चार व्यक्ती महत्त्वाचे जे होते त्यांचाही मृत्यू दुर्दैवी झालेला आहे. बारामतीचा जो एअरपोर्ट आहे, ज्याला एअरपोर्ट म्हणणंही चुकीचं आहे, कारण तिथे ना टॉवर होता, कंट्रोल टॉवर, ATS म्हणतात त्याला, ना काही त्या तिथे व्यवस्थित अशी टेक्निकल सोयी होत्या की ज्यामुळे दृश्य मानता किंवा वातावरण खराब असेल तर ते सांगण्यात येईल. इथे सर्व काही वैमानिकाच्या म्हणजेच पायलटलाच खरं तर डिसिजन घ्यायचा होता की ते विमान कसं उतरवायचं की पुण्याकडचं जे सर्वात जवळचं विमानतळ होतं तिथे जायचं, असं म्हटलं जातं. तर त्यांचाही मृत्यू झाला पायलटचा, भयानक होता तो, वेदनादायक होता. तरीही सार्वजनिक चर्चेत त्यांची जी उपस्थिती असायला हवी ती आकड्यांपुरतीच मर्यादित राहिली बाकीच्या चार लोकांची. आणि ही केवळ माध्यमांची चूक आहे असंही नाही म्हणता येणार, कारण की आपण समाज म्हणून ठरवतो कोणाचा मृत्यू मोठा आणि कोणाचा दुय्यम. चार लोकांचे जे दुर्दैवी मृत्यू झाले वैमानिकांसह, त्यांना आपण एक प्रकारे मीडियाने दुर्दैवी दुय्यम ठरवण्यात आलं, त्यांना फारशी प्रसिद्धी नाही मिळाली. सत्ता आणि पद याभोवती केंद्रित असलेल्या आपली संवेदनशीलता समाजाची मृत्यूनंतरही बदलत नाही मित्रांनो, हे ह्या घटनेमुळे दिसून आलं. जिवंतमनी जशी विषमता तशीच ती मृत्यूनंतरही असावी का? हल्लीच्या काळात हे सत्य आहे. कॅमेरे, पॅनेल, चर्चा ज्या टीव्हीवर होतात, श्रद्धांजली, सगळं एका नावाभोवतीच फिरताना दिसतंय सध्या. उरलेले चार जीवांचं काय? त्यांना काही, त्यांच्या घरच्यांना काही संवेदना नसतील का? तर नक्कीच असतील. मित्रांनो, या पार्श्वभूमीत सर्व काही चार जणांचं बाकीच्या अजितदादांच्या वलयापुढे झाकोळलं गेलं. हे खरं तर दुःखदायक आहे. अजितदादा पवार यांच्या अंत्यसंस्काराचं सुद्धा थेट प्रक्षेपण लाईव्ह प्रक्षेपण झालं. या 2 दिवसात त्यांच्यावर अनेक लेख लिहिले गेले. पेपरमधून रकानेच्या रकाने भरून त्यांच्या आठवणी, त्यांचं राजकारण, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचं कार्यकर्त्यांमधलं प्रेम याविषयी सर्व काही विश्लेषण करण्यात आलं. अनेक आठवणी जागा करण्यात आल्या. मोठमोठ्या नेत्यांकडून इंटरव्ह्यूमध्ये संवेदना, श्रद्धांजली व्यक्त करण्यात आली. पण त्या चौघांच्या कुटुंबांच्या दुःखाला सार्वजनिक शब्द मिळाले का? त्यांच्यावर फोकस होता का मीडियाचा? तर नाही, नव्हता. त्यांच्या आयुष्याची, स्वप्नांची, जबाबदाऱ्यांची नोंद कुठे होईल याविषयी काहीच माहीत नाही. त्या चौघांच्या अंत्यसंस्काराचं कोणत्याही चॅनलने थेट लाईव्ह प्रक्षेपण नाही केलं. त्यांच्या मृत्यूला इतकीही किंमत असू नये का असं मला वाटतं, असायला हवी होती. त्यांच्या मुलांनी, नातेवाईकांनी, आई-वडिलांनी, पत्नीने आपला माणूस गमावल्याची वेदना कोणत्या ब्रेकिंग न्यूजने दाखवली का? तर दुर्दैवाने नाही असंच उत्तर येईल. अरे हो, जर मीडियाकडे TRPसाठी काहीच बातमी नसती तर मात्र अजितदादा ह्या विमान दुर्घटनेत नसते, मी नसते म्हणतोय, तर ब्रेकिंग न्यूज म्हणून मीडियाने या चौघांच्या मृत्यूचा पुरेपूर असा मला तरी वाटतं की वापर केला असता. असं म्हणतात की मीडिया हे आरसा दाखवतं समाजाला, पण तो आरसा समाजाला जे पाहायचं आहे तेवढंच दाखवतो, असं हल्लीचं मीडियाचं काम झालेलं आहे, असं दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं. आणि बघा ना, म्हणजे किती सोपं समीकरण करून ठेवलंय. प्रसिद्ध व्यक्ती असेल तर मीडियाला माहिती असतं की जास्त TRP, जास्त लोक बघतील ती न्यूज. सत्ताधारी व्यक्ती असेल तरीसुद्धा मीडिया कव्हरेज जास्त दाखवलं जातं मीडियामध्ये. पण सामान्य माणूस असेल तर रेल्वे अपघात असेल, रस्ते अपघात असेल तर 10 गेले, 15 गेले, 6 गेले, 15-20 गेले, असंच एवढा आकडा दाखवून तो विषय लगेच संपवून टाकला जातो. मित्रांनो, TRP, वाचक संख्या आणि महत्त्व यांची गणितं ठरवताना सामान्य व्यक्ती, सामान्य माणसाचं आयुष्य किती सहजपणे अतिशय अदृश्य होऊन जातं या मीडियामध्ये, हे या घटनेनं पुन्हा एकदा अधोरेखित केलं आहे. मृत्यू समान असतो, पण मृत्यूनंतरची दखल मित्रांनो समान नसते. हे या विमान अपघाताच्या म्हणजे विमान अपघाताच्या घटनेमुळे समोर आलं आहे. मृत्यू समान असतो, पण मृत्यूनंतरची मीडियाने घेतलेली दखल ही समान नसते. हा केवळ पत्रकारितेचा दोष म्हणता येणार नाही, ही आपली सामूहिक, सामाजिक आणि बेफिकिरी म्हणता येईल. आपण इतर 4 लोकांविषयी फारसं काही बोललं नाही. नेत्यांनी कधी श्रद्धांजली वाहिल्याचं ऐकिवात नाही, जे काही इंटरव्ह्यूज येत आहे. फक्त आता अजितदादांनंतर उपमुख्यमंत्री कोण होणार, त्याच्यानंतर मग सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे आल्यानंतर त्यांनी शपथही घेऊन टाकली दहावं होण्याच्या आतच, अजितदादांची राग शांत होण्याआधीच. हे पण मग चर्चेला गेलं TV वाहिन्यांमध्ये, न्यूज वाहिन्यांमध्ये की असं का, थोडं थांबता आलं नाही का? असं ऐकण्यात आहे की शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची नाराजी या घाईबद्दल आहे. ते दोघंही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ जेव्हा सुनेत्रा पवार घेत होत्या तेव्हा त्या ठिकाणी नव्हते. तर हे राजकारण आपल्या जागी आहेच, परंतु आपण चर्चा करतोय की जे काही मृत्यू दुर्दैवी झाले 5 जणांचे, तर एकालाच हायलाईट का केलं गेलं आणि 4 लोकांना काही त्यांचाही मृत्यू सारखाच झाला, पण त्यांच्याविषयी काहीच फारसं बोललं गेलं नाही. हे पार्शलिटी का? थोडक्यात सामान्य माणूस मृत्यूनंतरही सामान्यच राहतो, हेच या घटनेने दाखवलं आणि हेच भयानक सत्य आहे आजचं. मित्रांनो, हे जे व्हिडिओ किंवा ऑडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय तो तुम्हाला पटतोय का? माझं आपलं काय विचार आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तो केवळ एक साधा आग्रह आहे आणि सामान्य माणसाच्या मृत्यूला सुद्धा योग्य न्याय मिळायला हवा, खास करून मीडियाकडून, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझा हा व्हिडिओ संपवतो. आपलं मत नक्की व्यक्त करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आपले विचार मांडा. धन्यवाद. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह.